पिझ्झा म्हटलं का आपण पिझ्झा हटमध्ये जाऊन छान असा पिझ्झाचा आस्वाद घेतो, परंतु अगदी घरच्या घरी आणि तोही पिझ्झा हटसारखा पिझ्झा आपण घरी बनवू शकतो, तोही मोजक्याच साहित्यामध्ये खूप सुंदर टेस्टी असा पिझ्झा मी केलेला आहे. तर चला मग थोडाही वेळ न घालवता आपण ही पिझ्झाची रेसिपी कशी केली आहे ती पाहूया. अतिशय सुंदर असा तुम्ही पाहू शकाल आणि तोही बिना ओव्हनचा कढईमध्ये मी पिझ्झा केलेला आहे. तर चला मग थोडाही वेळ न घालवता आपण पिझ्झाच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी रेडीमेड 2 चकोतेचे पिझ्झा बेस घेतलेले आहेत. तर तुम्ही घरी जरी करायचं म्हटलात तरी माझी एक रेसिपी आहे पिझ्झा बेस कसा बनवायचा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, ती पाहू शकता तुम्ही. आता इथे कढईमध्ये एक छोटी डिश ठेवलेली आहे आणि त्यावर झाकण ठेवून छान ही कढई गरम होण्यासाठी आपण ठेवलेली आहे. आता यामध्ये कोणकोणते सॉस वापरलेत ते पहा. मी इथे पिझ्झा सॉस घेतलेला आहे, त्यानंतर मियोनीज घेतलेला आहे आणि इथे मी टोमॅटो केचप घेतले. तर ते तुम्ही पाहू शकाल स्वीट आणि स्पायसी घेतले, म्हणजे चिली फ्लेक्स वापरायची काहीच गरज नाही, तिखट सॉस घेतलेला आहे. त्यानंतर बटर घेतलेलं आहे, अमूलचं बटर वापरले आहे मी आणि इथं चीजच्या क्यूब घेतलेले आहेत. तर भाज्या कोणत्या वापरायच्या, तर फार काही भाज्या वेगवेगळ्या काही आणायची गरज नाही, ज्या घरात उपलब्ध असतात त्याच घ्यायच्या. मी इथे ढोबळी मिरची, टोमॅटो आणि कांदा उभा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर एक प्लेन थाळी घ्यायची अशा प्रकारे आणि त्यावर थोडंसं बटर टाकायचं आणि डिशला व्यवस्थित असं बटर लावून घ्यायचं आहे. खूप अगदी घरात जे साहित्य उपलब्ध आहे त्यामधून मी हा पिझ्झा दाखवलेला आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. जसं आपल्याला डोमिनोजचा पिझ्झा भेटतो अगदी तसाच हा पिझ्झा होतो. आता बटर लावल्यानंतर आपण ह्यावर हा पिझ्झा बेस ठेवलेला आहे. आता चला मग सॉस घेऊयात. आता मेयोनीज इथं मी 1 चमचाभर इतकं घेतलेलं आहे. त्यानंतर पिझ्झा सॉस जो आहे आपला तो इथे मी 2 चमचे घेतलेला आहे आणि टोमॅटो केचप आहे ते आपलं स्पायसी घेतलं आहे बघा, ते इथे मी 2 चमचे घेतलेलं आहे. आता हे तिन्ही सॉस छान असे एकत्र करायचे आणि पिझ्झा बेसला व्यवस्थित असे लावून घ्यायचे आहेत. आता बघा सॉस पण इथे मी अगदी तुम्हाला योग्य प्रमाणात दाखवलेलं आहे, याच प्रमाणात तुम्ही वापरा, खूप सुंदर होतो पिझ्झा आणि बाहेर जायची काहीच गरज नाही, अगदी घरच्या घरी डोमिनोजसारखा पिझ्झा हटसारखा पिझ्झा होतो. आता व्यवस्थित हा सॉस आपण पिझ्झा बेसला लावून घेतलेला आहे. त्यानंतर आता ज्या आपण उभ्या आकारात चिरलेल्या भाज्या होत्या त्या सर्व लावून घ्यायच्या आहेत.
आता या ठिकाणी तुम्ही टोमॅटो, ढोबळी मिरची, कांद्याचे बारीक बारीक पीस करून सुद्धा लावू शकता. तुम्हाला जसं आवडेल अगदी त्या आकारामध्ये भाज्यांचे तुकडे करून लावू शकता. तुमच्याकडे स्वीटकॉर्न असेल, पनीर असेल तर ते देखील वापरू शकता. ज्या घरात भाज्या अवेलेबल आहेत त्या तुम्ही वापरू शकता. आता इथे आपण सर्व भाज्या अगदी व्यवस्थित लावून घेतलेल्या आहेत. आता ह्याच्यावर सर्वात महत्त्वाचं काम करायचं आहे ते म्हणजे चीज. लहान मुलांना आवडतं ते चीज, म्हणजे खूपच आवडतं लहान मुलांना. आता आमच्या घरात तर माझा मुलगा चीज तेवढं भरपूर टाक असं सांगतो. तर इथे मी एका पिझ्झा बेससाठी 2 क्यूब इतका चीज वापरणार आहे. तर व्यवस्थित आपण चीज टाकून घेतलेलं आहे. तर अजून एक क्यूब मी वापरते, 2 क्यूब लागतातच. तर अगदी योग्य प्रमाणात सगळं काही मी मोजमाप सांगितलेलं आहे. आता चीज टाकल्यानंतर वरून अजून थोड्याशा भाज्या टाकायच्या, खूप छान लागतात पिझ्झामध्ये. जेवढा भरगच्च पिझ्झा असेल तेवढं छान असा पिझ्झा होतो. आता बघूया आपली कढई छान अशी गरम झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हा जो पिझ्झा बेस तयार केला आहे आपण तो ठेवूया. अगदी सावकाश ठेवायचं कारण कढई एकदम कडक झालेली आहे. आता ह्यामध्ये पिझ्झा आपण ठेवलेला आहे. आता स्लो गॅसवर एक 10 ते 15 मिनटं हा पिझ्झा छान बेक करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यावर मी ताट ठेवलेलं आहे आणि एक 10 ते 15 मिनटानंतरच उघडायचं. आता 15 मिनटं झालेत बघा, आपण उघडून बघूयात. आता पिझ्झा शिजलाय की नाही ते थोडंसं चाकूच्या साहाय्याने चेक करायचं. जर थोडासा कच्चा वाटला तर परत बेक होण्यासाठी ठेवायचा, परंतु आपला पिझ्झा अगदी व्यवस्थित तयार झालेला आहे, कारण चीज देखील छान असं मेल्ट झालेलं आहे, टोमॅटो वगैरे छान असं शिजलेलं आहे. आता हे आपण काढून घेऊयात. आता हे आपण काढून घ्यायचं आहे अगदी व्यवस्थित, कारण खूप कडक आहे डिश आणि खूप सुंदर असा पिझ्झा आपला तयार झालेला आहे. आता तुमच्याकडे जर कटर असेल ना तर त्याच्या साहाय्याने तुम्ही पिझ्झा हा कट करू शकता, परंतु माझ्याकडं पिझ्झा कट करायचं कटर नाही आहे तर मी चाकूच्या साहाय्याने कट करते. धारदार चाकू असेल तर त्याच्याने सुद्धा व्यवस्थित असा पिझ्झा कट होतो. तर तुम्ही पाहू शकाल मस्त असा पिझ्झा आपला तयार झालेला आहे. अगदी जसा पिझ्झा हटमध्ये डॉमिनोजचा जसा पिझ्झा असतो अगदी सेम तसा झालेला आहे. तर नक्की ट्राय करा आणि तुम्ही केलेला पिझ्झा कसा झाला आहे ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेलच तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचा आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.